नमस्कार मंडळी, मी नाव वारंग, माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आपल्या ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुका आणि कुडाळ तालुक्यातील साळगाव या गावामध्ये आहोत. आणि साळगाव म्हटल्यानंतर दशावतार कलाकार, भजनी कलाकार या ठिकाणी अशा स्वरूपाचं वातावरण असतं. आणि त्याचप्रमाणे या वातावरणात आपण पुन्हा एकदा येतो आहे. याच ज्या सदनी आहेत म्हणजेच घाटकर, आणि हे मुंबईला दशावतार कला, दशावतार सेवा बजावत असतात. ओंकार दशावतार नाट्यमंडळ विरार या नाट्यमंडळाचे सर्वेसर्वा सुशीलजी घाटकर, तसेच हा त्यांचा जो परिवार आहे त्यांच्या या ठिकाणी आपण आलो आहोत. त्यांच्या घरी विराजमान असणारे गणपती बाप्पा, त्यानंतर या ठिकाणी आल्यानंतर मुंबईवरून खास आलेले आपले बाल दशावतार कलाकार गणेश घाटकर, तसेच त्यांचे सर्व इतर भाऊ, त्याच्यानंतर कलाकार यांच्याशी आपण थोडक्यात गाठभेट घेण्याचा प्रयत्न असणार आहे. सुरुवातीला आपण ह्या गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. या ठिकाणी चालत असणारी आरती, महाआरती कशा रीतीने चालते, एक दशावतारी घराणं असल्यामुळे त्या ठिकाणी दशावतारी पद्धतीतील त्यांची आरती, तदनंतर यांच्याशी चर्चा, हे सगळं आपण घेऊया अशा या ब्लॉगच्या माध्यमातून जाणून माझा सिंधुदुर्ग मीनाथ वारंग या यूट्यूब चॅनलवर. चला तर आपण सुरुवातीला गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. ठिकाणी आल्यानंतर सुरुवातीलाच आपण या गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. या ठिकाणी असणारी विराजमान गणपती बाप्पा हे आपल्याला बघायला मिळत आहेत. पखवाज विशारद तसेच दशावतारी कलाकार सुशील घाटकर आणि त्यांचे चिरंजीव गणेश घाटकर यांच्या सदनी हे विराजमान गणपती बाप्पा आहेत. चला तर आपण महाआरती, त्याच्यानंतर त्यांच्याशी काय संवाद साधता येतील हे आपण बघूयात.
मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय मुझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा पार तू घाल कोटी. मंगलमूर्ती मोरया. हो दे सुखी सारे, सर्व आरोग्य लाभू दे. मांगल्य सर्व पाहोत, न कोणा दुःख होऊ दे. ओम शांती शांती शांती.
तसंच या ठिकाणी आता आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेतल्यानंतर जे आपण मगाशी चर्चा, जे आपण ज्यांचा उल्लेख केला, बाल दशावतार गणेश घाटकर, तसेच त्यांचे वडील पखवाज विशारद सुशीलजी घाटकर, पखवाज अलंकार सॉरी, ते आणि त्यांचे चिरंजीव आणि हा सर्व घाटकर कुटुंबियांचा जो थाट आहे या गणेशोत्सवाचा, त्या निमित्तानं आपण यांच्याशी चर्चा करतो आहे. सुरुवातीला आपण हा जो बाल दशावतार कलाकार आहे, बाल गणेश म्हणायला हरकत नाही आहे. त्यांचं नावसुद्धा गणेश आहे आणि गेल्या वर्षी जो त्यांचा गाजलेला नाट्यप्रयोग आहे त्यातील गणेशाची भूमिका केली, ते स्वतः आपल्यासोबत आहे एक बाल कलाकार. सुरुवातीला ही जी आतुरता आहे याविषयी काय सांगशील? कारण मुंबईला तू राहतोस, कोकणात येण्याची उत्सुकता असते, त्यावेळीची तुझी जी तळमळ होती, काय सांगशील शब्दाच्या स्वरूपात?
आम्ही जेव्हा मुंबईला असतो ना, मुंबईचे मोठमोठे गणपती असतात, पण आमचा जो असतो ना तर आपला असं वाटतो की आपला गणपती आता येणार आपल्या गावी, मग सगळे मजा करत असतात. तेव्हा आमच्या घरी चित्रशाळा आहे ना, गणपती चित्रशाळा, तर माझे भाऊ असतात, ते आम्हाला फोटो पाठवतात की सुरुवातीला फोटो पाठवतात की आम्ही असे हे बनवले ते बनवले.
सुरुवातीला
तेव्हा मला ओढ लागते, म्हणजे मी कधी एकदा गावी जातो आहे, पण हे पेपर असतात ना, त्याच्यामुळे जास्त करून जाता येत नाही,
मग लवकर जाता येत नाही.
लवकर जाता येत.
मग त्यासाठी परीक्षा झाल्यानंतर जे सुरुवातीचे 5-6 दिवस आहेत तो येण्याचा या ठिकाणी हट्ट असतो. म्हणजे ही आतुरता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. आणि तदनंतर गणेश चित्रशाळा जी आहे त्या ठिकाणी कोणकोणत्या कामाची तुला उत्सुकता असते साधारणतः?
मला रंगवणे, गणपती बनवणे, सगळ्याच कामांची उत्सुकता असते. पण जे सगळ्यात छान म्हणजे म्हणजे मजा येते ती हत्ती गणपती बनवताना.
आणि ते तू स्वतः बनवण्याचा प्रयत्न असतो. तसंच घराणं हे घाटकर घराणं जे भजनी आणि दशावतार कलाकारातील आहे, मग भजनाची सुद्धा ओढ असते, मग त्याची हत्यारांची जुळवाजुळव ती कशी तुझी आतुरता असते? कारण तू स्वतः एक पखवाज वादक आहे, बरोबर? वडिलांशीच शिकतोय, ती उत्सुकता काय असते? कारण गावात आल्यानंतर त्या 15 दिवसात हत्यारं साधणे वगैरे असते, मग ती तुझी काय उत्सुकता असते हत्यारांच्या बाबतीत?
म्हणजे आता आम्ही आता गावी आलो ना की आता हे 2 दिवस पकवाज नव्हतं, काल आणलं पकवाज. आणल्याबरोबर मी पहिला उघडायला लागलो, कारण मला वाजवायची ओढ होती आणि इतके दिवस काय मुंबईला प्रवास होता म्हणून. आणि त्यानंतर मी लहान असताना माझ्या पप्पांनी मला शिकवलेलं ता दिन हे बोल शिकवलेले, आणि ते हळूहळू मी ते ऐकत गेलो, पप्पांची भजनं ऐकत गेलो, व्हिडिओ ऐकत गेलो आणि ते हळूहळू तसं प्रयत्न करायला लागलो. आणि नंतर पप्पांनी शिकवलं मला.
आणि कोणी शिकवलं?
आणि माझे काका आहेत, ते आता सध्या आमच्या मंडळात दशावतारी मंडळात पेटी वाजवतात, त्यांच्याकडे मी तबला शिकतो आता सध्या.
जे दशावतारी बुवा असूनसुद्धा तबला, म्हणजे प्रत्येक कला या ठिकाणी या कुटुंबामध्ये आपल्याला पाहायला मिळते. दशावतार कला असो, भजनी असो, मग त्यात हार्मोनियम वादक, पखवाज वादक आणि थेट रंगमंचावर विविध भूमिका साकारणं अशा स्वरूपाचं या ठिकाणी जे त्यांचं सेवाव्रत आहे ते चालू असतं. गणेश घाटकर यांच्याशी आपण चर्चा केल्यानंतर खूप चांगलं वाटलं. बऱ्याच वर्ष म्हणजे वर्षभर मुंबईला असतात आणि आपल्या सिंधुदुर्गामध्ये आल्यानंतर चतुर्थीच्या माध्यमातून मे महिन्यात त्यांचे नाट्यप्रयोग या ठिकाणी होत असतात आणि त्यांची या ठिकाणी भेटगाठ होत असते. पण आज या चतुर्थीच्या वेळी या ठिकाणी माझी त्याच्याशी भेट होते, साक्षात गणेश, बालगणेश म्हणायला हरकत नाही. खूप खूप धन्यवाद तुला, चतुर्थीच्या गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. तसंच आपल्यासोबत त्यांचे वडीलसुद्धा आहेत, पखवाज अलंकार सुशील घाटकर माऊली.
नमस्कार.
नमस्कार.
ही आता गणेशोत्सव येतोय, गणेशोत्सव जोरदार चालू आहे. मुंबईत असल्यानंतर ही गावातली ओढ, कारण तुम्हाला पण विचारणं भाग आहे, प्रत्येक कोकणी माणूस त्याला वेगवेगळी ओढ असते आणि त्यात तुमच्या विविध या ठिकाणी असणाऱ्या ज्या सेवा आहेत, मग गणेश चित्रशाळा असोत काय असोत, ह्याची जी ओढ असते काय शब्दात व्यक्त व्हाल?
आता गावी आहोत त्याच्यामुळे मालवणीतच बोलण्याचा प्रयत्न करतो आहे. प्रयत्न म्हणजे 100% बोलतलेच. तर कसं असतं की गावाक गणपती उत्सव हे कोकणातलो सगळ्यात मोठो उत्सव. जशी प्रत्येकाक आवड आसा, जवळ जवळ कोकणातल्या प्रत्येक माणसाक, तशीच आमकां आवड आसा. त्याच्यामुळे कधी एकदा गणपती येता आणि कधी एकदा आमी गावाक जातो हे असं प्रत्येकाच्या मनात आसा, तसंच आमच्याय आसता. खंय तिकीट गावता नाय गावना, भले नाय गावली तरी कोणाकडून ॲडजस्ट होयत आसात तर ती घ्यायची आणि कधी एकदा गावाक पोचायचा. कारण गणपती उत्सव असता, प्रत्येकाच्या घराक एक एक गणपती येता, पण आमच्याकडे बरेच गणपती असतात. त्याच्या कारण कारण गणेश चित्रशाळा आमच्याकडे आसा. आमचे पप्पा सोनू घाटकर, भाऊ आमचो भाई घाटकर, हे म्हणजे ता काम त्यांचा अविरत चालू असता जवळजवळ 1-2 महिन्या आधी. पण तांकां गावाक जावन कधी मदत करूंक गावता, कारण ती चित्र बनवची किंवा गणपतीचा रंगकाम करूची आवड आमकां पण आसा, कारण आमी हय आसतना गावाक आसतना ता करूं. त्याच्यामुळे कधी एकदा गावाक जातो आणि ही तयारी ज्याप्रमाणे गणेश चित्रशाळेची आसात किंवा भजनाची आसात, हत्यारांची आसात, ह्या सगळ्या गोष्टी कधी करूक गावतात आणि त्याची हे असल्यामुळे आम्ही लवकरात लवकर कसा पोचाक गावता गावाक ह्या बघत असतो.
सद्यस्थितीत आपण बघतोय मुंबईसारख्या ठिकाणी तुम्ही पखवाज अलंकार एक व्यक्तिमत्व आहात आणि कोकणामध्ये किंवा म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा आता भजन आणि दशावतार हे दोन्ही खूप छानरित्या चालतं. पखवाज विषयीची जी आवड आहे घराण्यातच हे आहे, पण शास्त्रीय जी त्याला जोड असायला पाहिजे ही आवड आणि ते तुमचं साधारणतः शिक्षण कशा रीतीने झालं, तुमचे गुरुवर्य याविषयी काय सांगाल?
सुरुवात झाली ही हैसूनच गावापासून, कारण ज्याच्या अंगात थोडीफार कला असता की पखवाज वाजवची, पेटी वाजवची, त्याची सगळ्यात मोठी इच्छा असता की गणपतीक आरती कधी वाजयन, त्याच्यानंतर गणपतीक भजन कधी वाजयन, मग आवाटाच्या बाहेर मग सप्त्याचा भजन कधी वाजयन, मग पूजेचा भजन कधी वाजयन. त्याचप्रमाणे आमच्याकडे मुळापासूनच ह्यो भजन परंपरेचो वारसो म्हणा हरकत नाही, कारण आमचे पप्पा मुंबईवरून पहिले मुंबईक होते, त्याच्यानंतर इल्यानंतर आमच्या वाडीचा भजन आता तेच चालवायचे, बुवा म्हणा किंवा तबला वगैरे वाजवून पण गायचे. त्याच्यानंतर माझी आईसुद्धा स्वतः महिला भजन मंडळ म्हणजे चालवायची, ती स्वतः गायन करायची, पप्पा तबला वाजवायचे. त्याच्यानंतर आमच्या घरात म्हणजे मोठो भाऊ तो पण तबला पेटी दोन्ही वाजयता, नामदेव घाटकर आता दशावतारात पेटी वाजयतात. त्याच्यानंतर त्याच्या मागचो नरेश घाटकर, ज्याका आपण भाई म्हणतो, तो पण हार्मोनियम म्हणजे आमचा आता सध्या भजन मंडळ चलयता किंवा पखवाज झांज सगळ्याचीच सगळे कलाकार. त्याच्यानंतर आता घरात वारसो म्हणाक गेलो तर मोठ्या भावाचो जो मुलगो हा तो पण तबला वाजवता.
दोन नंबर भावाचे मुलगे ते एक पखवाज वाजयता, एक पेटी वाजयता, आता ह्यो गणेश पण वाजवता. तर ही आमच्या घरात चालू असल्यामुळे त्याच्यानंतर मी पहिलं गावाक होतोय. गावासून जसं मुंबईत गेलो आहे, मुंबईत गेल्यानंतर नाही, सुरुवाती गावाक असताना दादांकडे, म्हणजे घरात शिक्षण थोडाफार चालूच होता बेसिक. त्याच्यानंतर मग दादा परब पखवाज, महर्षी आमचे दादा परब त्यांच्याकडे पखवाजाचं शिक्षण चालू झाला. हळूहळू हळूहळू मग काही कारणाने मी मुंबईत गेलो आहे, दादा गावाक रवले. तर मुंबईत गेल्यानंतरही चालूच होता. मग दादा परत मुंबईत गेले. दादा मुंबईत गेल्यानंतर परत त्यांच्याकडे पखवाजाचं शिक्षण चालू झाला. पखवाज साधारण विशारद, अलंकार, त्याच्यानंतर मग पंडित अशोकजी म्हात्रे, तर त्यांच्याकडे माझं शिक्षण चालू झालं. कारण मी राहायचो विरारला आणि दादा इकडे जोगेश्वरीपर्यंत क्लास घ्यायचे, तर जाणं येणं खूप लांब पडाक लागला आणि ते जवळ असल्यामुळे दादा म्हणाले ठीक आहे की तू कर तिकडे पुढे. मग गुरुजींकडे अलंकारपर्यंत शिक्षण घेतला.
म्हणजे ही जी काही साधन हा दशावतारी असोत किंवा भजनी असोत, ह्या ह्याच्यात दोन्ही ठिकाणी यांची जी काही सेवा वृत्ती आहे ती या ठिकाणी आपल्याला दिसते. सध्या आपण बघतोय दशावतार क्षेत्रामध्ये तुमचं नाव आहे, कोकणामध्ये दशावतार तुमचं चालतो, मुंबईमध्ये सुद्धा चालतो. गेल्या वर्षी बालगणेश म्हणा, अन्य ज्या काही चरित्र आहेत त्या ठिकाणी चालल्यात. एक अजून उत्सुकता असता की कोकणातल्यांका पुढे खंय किंवा तुम्ही आता मालक असल्यामुळे तुम्ही नवीन कोण कोण ठरयलात किंवा सगळेच जाग्यार ह्याविषयी काय सांगशात रसिकांका?
मुळात दशावताराविषयी म्हणजे सांगताना की ही परंपरा सांगाक हरकत नाही. माझ्या आईचे वडील विठ्ठल कालवणकर, जुन्या लोकांका माहिती होते, तर ते मोठे दशावतारी कलावंत होऊन गेले. त्याच्यानंतर आमच्याकडे ह्या चालू होण्याचा कारण की भजन क्षेत्रात असल्यामुळे संगीत क्षेत्र म्हणजे ते संगीत क्षेत्रातलेच असल्या कारणाने ती आवड असाच. तर आम्ही हे शाळेत असताना साधारण 7वी 8वीत असताना आमच्याकडे पांडुरंग नाईक म्हणून गुरुजी होते आणि ते प्राथमिक शाळेत शिकवायचे आणि शाळेतल्या मुलांचा दशावतार बसवायचे, म्हणजे सरस्वती पूजा दसऱ्याच्या वेळी. तर हळूहळू आम्ही माजी विद्यार्थी, मग कधी शाळेत कलर काढूचो असलो किंवा आणि काही इतर काम असलं तर आम्ही असे जायचे ग्रुपने. मग तर अशी बोलता बोलता की गुरुजी त्यांचा जसा बसवतात लहान मुलांचा तसा आमचा पण नाटक बसवूया. आणि मग त्या जवळजवळ 2002-3 ह्या काळात आम्ही त्या गावाक पण आम्ही माऊली दशावतार या नावान एक कंपनी होती त्यावेळी, हे म्हणजे आता लोकल असे कंपनी ते बरेच कमी होते, तर त्यावेळी आम्ही बरीच नाटकं केली त्यावेळी. आणि त्याच्यानंतर मग मुंबईत गेल्यानंतर जे बाजूचे म्हणजे आजूबाजूचे जे आमच्या नाटकातले होते बरेच जण इकडचे कलाकार मुंबईत गेले, तर ते म्हणायला लागले की आपण मुंबईत पण 12-13 साली आम्ही नाटकं म्हणजे दशावतार नाटकाची जुळवाजुळव म्हणजे साहित्य संगीत साहित्याचा आपला संगीताचा पेटी पखवाज होया, कपडे होय किंवा इतर का म्हणजे काही सामुग्री लागता, पेटारो होयो तो कसो ह्या करायचो, मग गुरुजींची मदत घेऊन ते वक्ता चालू केलं आणि आता तर अविरत चालू असा.
कोकणामध्ये ही जी ओंकार दशावतार नाट्यमंडळ विरार ही जी आपण कंपनी बघतो, ती साळगावमधील हे सुशील घाटकर किंवा घाटकर कुटुंबीय यांच्या या नेतृत्वाखाली या ठिकाणी चालत असते. दशावतारमध्ये आता पुढे साधारणतः नवीन चरित्राची काय बांधणी किंवा काय चरित्राचं जे काय हे असतं, म्हणजे ते संकल्पक साधारणतः तुमच्याकडे कोण कशा रीतीने कार्यरत असतात, म्हणजे संकल्पना दशावताराच्या कोण देतो सर?
ज्यावेळी आपण 2012 कंपनी चालू केली आणि हळूहळू ती चालत होती, 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, आणि अचानक कोरोना आला. कोरोनात म्हणजे ती पार्श्वभूमी सांगण्याचं कारण की आता आपण कुठला चरित्र काढतलो त्याच्यासाठी ते मागचं सांगतो आहे, कारण कोरोनात बंद असल्यामुळे एक कोरोनाच्या आधीच एक वर्ष मला वाटतं आम्ही गणेशला घेऊन एक भाग केलेला, उग्रदंत उग्रासूर, छोटीशी भूमिका होती आणि ती लोकांचा भरपूर प्रतिसाद मिळाला, भरपूर प्रतिसाद मिळाला. त्याच्यानंतर म्हटलं कोरोनानंतर आपण आता चालू करणार नाटकं, तर त्या नाटकात म्हटलं काय करायचं नक्की. तर आता त्यावेळी गणेशच्या भूमिकेला किंवा त्या नाटकाला प्रतिसाद बऱ्यापैकी भेटलो, बऱ्यापैकी म्हणजे बऱ्यापैकी. तर मग म्हटलं त्याकाच घेऊन एखादा नाटक जर आपण केला तर योग्य ठरात. मग आम्ही महोत्कट गणेश अवतार ह्यो भाग म्हणजे मी काढलं आहे, कारण पुराणात वाचताना आहे की त्यावेळी त्या गणेशाचा अवतार, महोत्कटाचा अवतार ह्या 7 वर्षच होता आणि त्यावेळी ह्याचा काहीतरी 6 वर्ष होता. म्हटलं आता जे वाचन करणारे आहोत किंवा तो बालदशावतार जर आपण गणेश दाखवचो, आपला महोत्कट दाखवचो असत तर त्या योग्य ठरत. आणि त्याच्यानंतर त्या महोत्कट गणेश अवतार ही आम्ही चरित्र काढला आणि त्या काही लोकांचं उत्स्फूर्त अगदी प्रतिसाद भेटलो. त्याच्यानंतर मग आम्ही कृष्णलीला म्हणजे बालकृष्णलीला त्याच अनुषंगाने आम्ही पुढेच म्हटलं चालत राहिलो की ह्याची जर ती भूमिका असत आणि तो जर त्याची कॅपॅसिटी असत ती करूची, तर त्याच्यासाठी मग तो आपलं बालगणेश लीला ह्यो आपलं कृष्णलीला ह्यो भाग काढलो, तो पण अगदी लोकांनी डोक्यावर घेतलो. त्याच्यानंतर गेल्या वर्षी अगदी उंदरावर बैसोनी दुडदुडायसी, त्याच्यात बाल आपण गणेश दाखवलेला, त्याची भूमिका गणेशने केलेली आहे, त्या काय बऱ्यापैकी प्रतिसाद भेटलो. तर आता ह्या वर्षी बघूया तशाच प्रकारे काहीतरी, अजून काय फिक्स ठरला नाही, पण काय नाही काय त्याच्यावर काढूच नवीन या वर्षी.
म्हणजे ही जी काही गणेशच्या भूमिकेची संबंधित अशा स्वरूपाच्या चरित्राची या ठिकाणी बांधणी करण्यात येत असते आणि ती स्वतः सुशीलजी घाटकर यांच्या संकल्पनेतून साकारत असते. इतर दशावतार कलाकारांचा जो सहभाग आहे, मुंबईसारख्या ठिकाणी गेल्यानंतर एक मिनिट देणंसुद्धा दुसऱ्याला खूप म्हणजे अवजड असतं, पाय जड होत असतात. मग अशा स्वरूपाची 15 ते 20 जणांची टीम सांभाळणं, त्यांचा प्रतिसाद, कारण हे सर्व एकट्याने शक्य नाही. मग त्यांच्यासाठी तुमचे शब्द काय असतील? कारण हे साध्य करणं खूप कठीण असतं. मग काय त्यांच्यासाठी तुम्ही व्यक्त व्हाल?
मुळात मुंबईसारख्या ठिकाणी एखादा माणूस पैसे देत पण वेळ देऊक बघणार नाही आणि वेळ प्रत्येक कलाकारांना त्यांना ही खूप मोठी गोष्ट. आणि मालवणीत म्हणा बघा, काय आवड असली तर सवड गावता. ही सगळे जातीचेच कलाकार म्हणा हरकत नाही. म्हणजे ज्याका कला ही आतमधून इल्ली असता तो थाऱ्या म्हणजे त्याका थारो होवचो नाही की बाबा उद्या नाटक असा भजन असा, तो काय नाही करून वेळ काढून तो थंय पोचतलोच. त्याच प्रकारचे आमचे, कारण एकट्यान करून नाटक होणार नाही, नाटक ही टीम हा, टीमवर्क हा. म्हणजे सगळ्यांनी मिळान जर म्हणजे संगीत साथ म्हणा, सगळे कलाकार म्हणा, अगदी सामान उचलणारो म्हणा, सगळ्यांचो तेवढोच सहभाग असता. आणि माझ्या सगळ्या म्हणजे आपल्या कंपनीतल्या सगळ्या कलाकारांचो तेवढोच सहभाग असता. त्याच्यामुळे हा सगळा शक्य होता. आणि प्रत्येकजण वेळ म्हणजे अगदी कामातून म्हणजे आवडच असल्यामुळे तो कामातून वेळ काढून तो देवचो प्रयत्न करतो आणि देतात, त्याच्यामुळेच ह्या सक्सेस होता.
म्हणजे निश्चितच असं म्हणायला हरकत नाही की हे जे सर्व आहे दशावतार स्वतः मालक म्हणा, दशावतार कलाकार म्हणा, आणि तेवढ्याच महत्त्वाचा म्हणजे रसिक प्रेक्षकवर्ग आणि ह्यांच्या ह्या सानिध्यातून त्रयवर्गातून हे साध्य होत असतं. आणि दशावतार कला तसंच भजने ह्या इतर सगळ्यांच्या माध्यमातून ओंकार दशावतार नाट्यमंडळ विरार हे सर्व दशावतार नाट्यमंडळ मित्रपरिवार यांच्या रीतीने हे सर्व चालत असतं. निश्चितच यांच्याशी आपण चर्चा केल्यानंतर या गणेश चतुर्थीच्या माध्यमातून येणं माझं झालं आहे. खरं तर मुंबईला असतात आणि ह्या च्या उत्सवाच्या माध्यमातून येणं झालं आणि हे चर्चा करण्याचा छोटासा प्रयत्न थोडासा करण्यात आलेला आहे माझा सिंधुदुर्ग मी नाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. सध्या गणेशोत्सव चालू आहे. बालगणेश ह्याच्याकडून आणि तुमच्याकडून भाविकांना शुभेच्छा कशा रीतीने द्याल गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा?
म्हणजे गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा द्यायला म्हटलं तर गणेश सर्वांचा देव आहे. मग आम्ही जेव्हा त्याची पूजा करतो तेव्हा आम्हाला खूप आनंद मिळतो. आणि आणि दुसऱ्यांना शुभेच्छा द्यायचं म्हटलं तर सगळ्यांनी हे सगळेच
सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा.
हां, शुभेच्छा.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी व्यक्त होत असणार त्याचा म्हणजे कंठ हे होतोय, पण त्याच्या भावना तुमच्यापर्यंत निश्चितच पोचल्या असतील. तसं आपल्यासोबत पखवाज अलंकार सुशीलजी घाटकर आहेत, ते सुद्धा या रसिकांना कशा रीतीने शुभेच्छा देत आहेत बघूया.
सगळ्या भक्तांना अगदी गणेशाची चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी मजा करा, भजनं करा, आरत्या करा. फक्त एक लक्षात ठेवा, विसर्जनाच्या वेळी आपण अगदी बेधुंद असतो आणि त्यावेळी खूप पाण्यात जातो किंवा पोहण्याची एक हे असते, पण ते पाण्यापुढे कोणाचं काही चालत नाही. ते फक्त प्रत्येकाने सांभाळा आणि सगळ्यांनी व्यवस्थित हा सण साजरा करा. असेच प्रत्येक वर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी गावी या आणि तुम्ही या, तुमच्या पुढच्या पिढीला, तुमच्या मुलांना किंवा इतर सगळ्यांना प्रकर्षाने म्हणजे ते जाणून द्या की आपण गणपतीला गेलंच पाहिजे आणि गावी जाऊन तो सण साजरा केला पाहिजे. धन्यवाद.
ओके, निश्चितच या ठिकाणी आपण या पूर्ण घाटकर कुटुंबियांशी चर्चा केल्यानंतर या गणेश चतुर्थीच्या निमित्तानं हा जो काही मी व्हिडिओ करण्याचा या ठिकाणी औचित्य साधलेलं आहे. निश्चितच माझा सिंधुदुर्ग मी नाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांचं या ठिकाणी खरंच पुन्हा एकदा धन्यवाद मानतो. पुन्हा एकदा नवीन कंटेंटसोबत असणार आहोत. तोपर्यंत गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.